सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. आजचा व्हिडिओ हा कोणतेही अपडेट असणार नाही किंवा पुढे काय घडणार आहे याची असणार नाही. एक सामान्य कुटुंबातील विद्यार्थी, जसे की आज वेटिंगला असणारे विद्यार्थी आणि त्यांची एक अवस्था. ह्याच्या अगोदर मी 2 महिन्यापूर्वी एक असा छोटासा त्यांचे जे काही सोबत त्यांच्यासोबत राहून काही बोललो, राहिलो, काही दिवस मोर्चात होतो, निवेदनाला होतो, बाकी सगळ्या घटनामध्ये होतो आणि त्या विद्यार्थ्यांच्या भावना, त्यांची परिस्थिती बघितल्यानंतर अक्षरशः अजूनसुद्धा मन खिन्न होतंय. अजूनसुद्धा मन विचार करायला भाग पडत नाही की बाबा अशा पद्धतीने विचार करू शकेन आपण एखाद्याच्या आयुष्यावरती, हा विषय. सो आजचा व्हिडिओ असा असणार आहे की बाबा वेटिंगला असणाऱ्या मुलांची आजची परिस्थिती काय आहे, त्याच्याकडे कुणाचं इलेक्शन आहे हे सर्वांनाच माहीत आहे. आज आमची 8,000 मुलं असतील, ड्रायव्हर पकडून वगैरे सगळी मिळून एकंदरीत 9,000 मुलं असतील वेटिंगला. तर त्या वेटिंगला असणाऱ्या मुलांची आयुष्य कसं आहे याचा व्हिडिओ आज मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी आपला एक विद्यार्थी आहे, असे खूप विद्यार्थी आहेत ज्यांच्यावरती आयुष्याची एक झोपडी असते ना, झोपडीचा मधला वासा असतो, त्याच्या कंडिशनमधली आजची परिस्थिती आहे. तो जर वासा डगमगला तर पूर्ण झोपडं कोलमडलं जातं. तसं एक आयुष्य, एक कुटुंब उद्ध्वस्त होऊ शकतं, याचं उत्तम उदाहरण. आज प्रत्येक विद्यार्थ्याची अवस्था बेकार आहे आणि ह्याला कारणीभूत कोण आहे तुम्हाला सुद्धा माहिती आहे. कारण की सरकारमध्ये 100% भरती होत नाही, 100% भरती होत नाही. दुसरी गोष्ट, रिक्त जागा आहेत त्या भरूनच निघत नाहीत. एवढ्या भरपूर प्रमाणात जागा होत्या. तुम्ही जर पोलीस भरतीचा विषय जर बघितला तर सप्टेंबर महिन्यापर्यंत 26,272 काय किती जागा रिक्त असताना टोटल एकंदरीत जागा पाडल्या 7,076 जागा, आणि ते पण म्हणून 100% भरती केली आम्ही. कुठली 100% भरती केली? ही जी मुलं येतात ना, हे कमीत कमी 12वी पास आणि तिथून पुढे ग्रॅज्युएशन, लॉ, इंजिनिअरिंग आणि नको नको ते फील्डमधली झालेली मुलं तुमच्याकडे येतात, लक्षात घ्या. त्यामुळे ह्यांना सुद्धा काही गोष्टी माहीत असतात. त्याचंच एक उत्तम उदाहरण, तुम्ही ज्या भरती करत नाही त्याच्यामुळे हे मुलांवरती होणारे अत्याचार, अन्याय जे आहेत हे तुमच्या पद्धतीनं, याचं उत्तम उदाहरण तुम्हाला आता इथून पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो. एक आपला नागेश नावाचे विद्यार्थी आहे, होमगार्डमध्ये असून सुद्धा तो आता ऊसतोड करतोय आणि एवढी वाईट परिस्थिती आहे त्या मुलग्यावरती अक्षरशः. सकाळी मी व्हिडिओ त्याचा बघितल्यानंतर मी सुद्धा थोडासा चक्क झालो, मी पण शांत झालो थोडा वेळ की बाबा नाही, आपल्या मुलांची खरंच खरंच म्हणजे त्याच्यापेक्षा सुद्धा पुढे जाऊन अवस्था बेकार आहे. पण ह्याच्याशी कुणाचंच काही पडलेलं नाही.
सो या व्हिडिओवरती मी बोलणार आहे. पहिला नागेशचा व्हिडिओ बघूयात, कशा पद्धतीने तो काम करतोय, त्याच्यावरती होमगार्ड असून सुद्धा कशी जबाबदारी आली बघायचं आणि तो काम काय करतोय बघा आताच्या घडीला. पण जिद्द ही सोडलेली नाही आहे आणि जिद्द सोडणारा नाही तो, हा विषय खूप महत्त्वाचा आहे. असं आमच्या वेटिंगला असणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याची अवस्था आज आहे. कोणीही जिद्द किंवा हार न मानणारी आमची पोर आहे आणि आम्ही लढणार, आम्ही जिंकून दाखवणार हा विषय. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिला आपण त्याचा व्हिडिओ बघूया की कशा पद्धतीनं मी सुद्धा शॉक झालतो. अक्षरशः अशी अवस्था आमच्या प्रत्येक मुलग्याची आज आहे. प्रशासनाला त्याचं काही पडलेलं नाही, सरकारला फक्त पक्ष आणि पक्ष आणि पक्ष, दुसरा काही विषयच नाही. बाकी इथं गोरगरिबी किंवा कशा पद्धतीनं रिच माणसं किती टक्के आहेत, समाजातली गरिबी किती आहेत, गरिबीची कारणं काय, गरिबीची कारणं म्हणला तर हे सरकार पहिला एक नंबरला येईल जे 100% भरती करून घेत नाही, कारण त्यांच्या साधन संपत्तीचं साधन निर्माण करून देत नाही, उत्पन्नाचं साधन तयार करून देत नाही. हे कोण आहे? हे सरकार आहे, हे कारणीभूत आहे. त्यांना आज बघायला गेलं तर तो जर आढावा घेतला, एवढं मोठ्या प्रमाणात जागा रिक्त आहेत पूर्ण महाराष्ट्रामध्ये स्टेट डिपार्टमेंटच्या की बघायला नको. एकंदरीत हा आकडा लपवला जातो कारण की लोक शहाणे होतील आणि शहाणे झाले तर आपल्या विरोधात जाऊन आवाज उठवतील आणि आवाज उठवला तर उद्या आपली चेअर जाईल, आपला पक्ष जाईल, आपला अपमान होईल, आमचं पद जाईल, अशा पद्धतीनं. सो एकंदरीत आपण शेवटी बोलणारच आहे, पण याच्या पुढे तुम्ही नागेशचा व्हिडिओ बघा. अक्षरशः तो कशा पद्धतीनं काम करतो डेली, अजून सुद्धा पूर्ण जोपर्यंत हे पूर्णच्या पूर्ण होत नाही तोपर्यंत तो हलू शकत नाही, अशा अवस्था प्रत्येक विद्यार्थ्याची आहे. आता इथून पुढचा व्हिडिओ नागेशचा आणि त्याचा असेल, सो तुम्ही बघा आणि त्यानंतर आपलं शेवटच्या टप्प्यामध्ये एकंदरीत आपलं मत मांडणार आहे. ओके, सो आता आपण व्हिडिओ बघूया. धन्यवाद.
आता काय एवढे थोडंसं राहिले बोलले पाच राहिले. वैयच नाही काय ते. काळेच पट्टा राहिले पाऊसच कमी.
हा.
हा.
भिजलं म्हणे ते मग.
आम्ही दोघं आहे ना. 4 टन तोडून भरायचे, 4 टन. दोघं. हा. 4. 5 येतो ना का? 3 4ला. 12 वाजता. हा? 4. हा. 4 टन म्हणजे थोडं झालं का? लय काट होतं.
तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, काय वाटलं? तुमचं पण अशीच अवस्था आहे ना? 100% असेल. वेगवेगळे डिपार्टमेंट असतील, वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये कोणी शेती करतोय, कोण ऊस तोड करतोय, कोण वेगळ्या पद्धतीने पिझ्झा डिलिव्हरी करतोय किंवा डिलिव्हरीचा जॉब करतोय. अशी अवस्था आताच्या मुलांची पाहायला मिळते. ह्याचा काय विषय आहे? कारण की 100% भरतीच नाही राव. 100% भरती नसल्यामुळे आज या मुलग्याच्या हातामध्ये कोयता आलाय आणि सकाळी 5-4 वाजता थंडीच्या कडाक्यामध्ये उठायचं आणि निघून जायचं. उजेड व्हायच्या आधी सगळा ऊस आडवा व्हायला पाहिजे आणि आडवा झाल्यानंतर मोळ्या बांधून तो लगेच ऊस भरायला पाहिजे आणि नियमाप्रमाणे 24 तासाच्या आत तो कारखान्यात जायला पाहिजे. असा मुकादमाचा दम असतो, हे तुम्हाला सुद्धा माहित आहे. मध्ये काय झालं, प्रॉब्लेम झालं, ऊस तोड काय म्हणतात ते, ट्रॅक्टर निघूपर्यंत जर प्रॉब्लेम आला, ट्रॅक्टर ट्रॉली पलटी झालं, सगळं तिथंच ठेवायचं, सगळ्यांनी एकत्र यायचं टोळीनं आणि निघून जायचं आणि पहिला तो ऊस सगळ्याच्या सगळा परतच्या परत परत भरायचा. ट्रॅक्टर निघत नाही, हे निघत नाही, ते निघत नाही, इथं खोदाई करायला लागते, तिथं दगड टाकायला लागतात, तिथं पाला टाकावा लागतोय, तिथं भर टाकायला लागते आणि ट्रॅक्टर काढावा लागतो. अशी अवस्था.
एखाद्या झोपड्यामध्ये राहावं लागतं 4-4 5-5 महिने. एवढी थंडी जबरदस्त आहे की जरासं दार उघडून जर बाहेर गेला हे आमदार खासदार आणि नुसता त्याने थंडीमध्ये एक 10 मिनिटं उभारून दाखवू दे आताच्या कडाक्याच्या थंडीमध्ये 4-5 वाजता सकाळी. ही सकाळी 4-5 वाजता यांच्या हातात कोयता असतात, बिना आंघोळीचं, बिना नाश्त्याचं, बिना पाण्याचं, कुठली AC गाडी नाही, कुठलंही काय नाही. उठायचं पटकन, घ्यायची आपली काय असेल त्यांनी जायचं निघून. 1-1 एकर, 2-2 एकर, 3-3 एकर दिवसाला ऊस आडवे करतात. हे आपली मुलं आणि ही महाराष्ट्रातली आजची वस्तुस्थिती आहे, परिस्थिती आहे. त्याच्यावरती कोणीही आवाज उठवणार नाही. नागेशचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, प्रत्येकजण नागेश आहे आताच्या घडीला, प्रत्येकजण नागेश आहे. जे वेटिंगला मुलं आहेत ती नको नको ती जबाबदारी आली त्यांच्या अंगावरती. हक्काच्या जागा तुम्ही जर 100% भरला असता तर एवढी मुलं वेटिंगला पडली नसती. आणि जे अर्धवट जे काही केले सगळे डॉक्युमेंट प्रोसेस आणि सगळं, त्याच्यामुळे तर पूर्ण फसलेला आहे समाज, फसलेले आहेत विद्यार्थी, फसलेले आहेत पालक. अशी परिस्थिती आज त्या विद्यार्थ्यांवरती आलेली आहे. सो एकंदरीत खूप महत्त्वाचा विषय आज जर बघायला गेलं तर ऊसतोड कामगार तुम्हाला माहिती आहेत कशा पद्धतीने असतात. त्याच्या पाठीमागे तुम्हाला काही वेगळ्या गोष्टी दिसत असतील, पण सगळा जे काही मोबदला असतो तो वेगळ्या पद्धतीने तो डिवायडिंग केलेला असतो. बिचारे रात्रांरात किडे मुंगी काही असू दे, काही असू दे, एवढं काम करतात ना. कधी बघा, विचार करा, कुणाला साप चावलाय, कुणाला विंचू चावलाय, कुणाला कीटक चावलाय आणि मेलाय, शक्यच नाहीये. कारण निसर्ग हा त्यांच्यासोबत आहे, निसर्ग त्यांना कधीच त्रास देत नाही. आणि जर ह्याच्या पुढे जाऊन बघायचं गेलं तर महिला सुद्धा त्याच पद्धतीनं पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून लढत असतात. बघा, विचार करा, एखादी प्रेग्नंट झालेली जर लेडीज असेल, डिलिव्हरी झालेली लेडीज असेल, तर त्याच्या ज्यावेळी अपत्य होते, ज्यावेळी डिलिव्हरी होते, त्यावेळी 4 ऊस बांधले जातात असे एकमेकांसोबत आणि त्याच्यामध्येच साडीचा झुला केला जातो आणि त्या पोरग्याला बिचाराला त्यात ठेवलं जातं. दिवसभर पोरगं रडतंय पण तिकडं लक्ष नसतं, कारण की एक एक ऊस आडवा पाडायचा असतो, ती जबाबदारी खांद्यावर दिलेली असते आणि म्हणून माणसांसारखं पुरुषांप्रमाणे त्यांना लढायला लागतं. खायला तरी दूध येईल ना लेडीजला, त्या काय खायलाय, ऊस खाऊ दे दिवसभर, काय खाणार तुम्ही? इथं ढीगभर खाऊन पोटाच्या डेऱ्या वाढवून तरी सुद्धा तुम्हाला कमी पडत नाही. आज ह्या पक्षातनं त्या पक्षात, त्या पक्षातनं ह्या पक्षात चालूच आहे तुमच्या उड्या. तुम्ही तुमची जशी खुर्ची वाचवायला बघताय ना, तशी आमची मुलं आमच्या हक्काच्या जागा एक एक मिळवायला तयार आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळे ह्या मुलांकडे तुम्ही लक्ष द्या अशी माझी विनंती आहे प्रशासनाला. आपले मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, जे उपमुख्यमंत्री आहेत तेच गृहराज्यमंत्री आहेत, ज्याच्याकडे पोलीस डिपार्टमेंटचं डिपार्टमेंट आहे, खातं आहे. सो ह्या सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे की ह्या विद्यार्थ्यांकडे जरा बघा, हा व्हिडिओ बघा, हा व्हिडिओ सर्वांनी व्हायरल करा. जिथं होईल तिथं महाराष्ट्रामध्ये हा व्हिडिओ जायला पाहिजे आणि त्यांची त्यांना लाज वाटायला पाहिजे की बाबा आपल्यामुळे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात गरिबी यायला लागली आपल्यामुळं.
जे काय आमदार खासदार आहेत ते पदावर बसलेले आहेत ते, कारण की आपण नालायक लोक आहे, आपण 100% भरती करत नाही. त्याच्यामुळे मुलं आज प्रत्येक मुलगा उठतोय आणि सुटतोय आणि म्हणतोय जागावाढबद्दल निवेदन द्या, जागावाढबद्दल निवेदन द्या. पेपर फुटी झाली, मोर्चा काढू शकत नाही आपण, मोर्चा काढू शकत नाही आपण, धमकी दिली जाते आपल्याला डायरेक्टली की तुम्हाला आम्ही अटक करणार, हे करणार ते करणार, म्हणजे आमच्या हक्कासाठी आपण लढू शकत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय सांगितलं होतं बघा, विचार करा. कशासाठी मोर्चे काढायचे असतात, कशासाठी आपण प्रतिसाद किंवा विरोध करावा असतो, करायचा असतो, हे सगळं त्यांना माहीत पाहिजे. आणि माहीत असतं, कदाचित माहीत असतं की नसतं माहीत नाही सोडा. नवीन नापास जे आपले निर्णय लावणार, जे आपल्या आयुष्याची भाकरी आपल्याला देणार आहेत ते आमदार खासदार सगळी नवीन नवीन नापास आहेत. ह्या सत्तेच्या हव्यासापोटी आणि सत्तेच्या माजापोटी ही अवस्था आज महाराष्ट्राची झालेली आहे. एकंदरीत खूप महत्त्वाचा विषय आहे इकडं. आणि जे कोणी असतो मुख्यमंत्री तर त्यांचं लक्षच नसतं, लक्षच नसतं या गोष्टीकडे. काय झालं, कुठं झालं, काय माहीत नसते, कारण की आपल्याला पुढं कसं मुख्यमंत्री होता येईल इकडे तर लक्ष असते. पण तुम्ही गोरगरीब सामान्य माणसांची कामं करा ना, 100% तुम्हाला न मागता तुमची कामं होणार, 100% तुम्हाला न मत मागता तुम्ही निवडून येणार. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे हे वेटिंगवाल्यांच्या प्रत्येक डिपार्टमेंटचा आज बोलतो मी. पोलीस भरतीचा जो विषय आहे, कारण नागेश हा पोलीस भरतीतला वेटिंगमधला होमगार्डमधला विद्यार्थी आहे आपला, त्याची अवस्था अशी आहे तर प्रत्येक भरतीतल्या मुलग्याची अवस्था 100% अशीच असणार आहे. अक्षरशः ज्यावेळी वय वाढावं लागतात त्यावेळी जबाबदाऱ्या वाढावं लागतात, वाढतात, आणि जबाबदारी वाढल्या की सगळ्या गोष्टी वाढाव्या लागतात. मग आईबाबा आणि सर्वच्या सर्व म्हातारे होत असतात, घर डगबाईला असतं, म्हणजे पूर्ण खाली आलेलं असतं, काय करायचं काय कळत नसतं, जेवायचं कसं, वाढायचं कसं, सेव्हिंग किती करायचं, आयुष्य किती जगायचं, पुढचं लग्नाचा विषय पूर्ण सर्वच्या सर्व कोलमडून पडतं, पण त्याचं काही विषय नाही आहे. आज विद्यार्थ्यांचे जे काही विवाह होत नाहीत त्याचं कारण सुद्धा हे आहे. तुम्ही जर एक गोष्ट पकडला की 100% भरती न होता हे सरकार कशा पद्धतीनं सर्व विद्यार्थ्यांना फसवतंय, तर त्याची वेगवेगळी कारणं आहेत. आपण आपल्याला दोष देऊ शकत नाही, लक्षात ठेवा. आपण यांना सुद्धा दोष द्यावा लागतो, कारण यांच्यामुळेच बाकी परिस्थिती आली. जर 100% 26,000 राहू दे, तर ते 13, 14, 15 हजार जर नुसत्या एकट्या मुंबईला भरती केली असतील तर आज यातली 5-6 हजार मुलं आतमध्ये असतील ट्रेनिंगला. विचार करण्याची वेळ आहे. खरंच सांगतोय, याच्यावरती कोण आवाज उठवणार आहे की नाही, किंवा ह्या मुलांकडे कोणी लक्ष देणार की नाही. आम्ही तर आहोत, पण एकट्या दुकट्याने हे काम होत नाही. याच्यासाठी पूर्ण समूह, पूर्ण संघटन आपल्यासोबत असणं खूप महत्वाचं आहे, जेणेकरून आपल्याला लढायला बळ येईल. एकटा दुखता गेलं की त्यांच्या डोक्यात परत किडे वळवळतात, हे एकटा आलंय ह्याच्यामुळे काय होणार आहे, एक मत नाही पडलं तरी काय फरक पडत नाही, पण मला लाखो मतं पाहिजे, मला हजारो मतं पाहिजेत. एवढी डोकी आहेत का तुमची? असतील तर आम्ही तुम्हाला न्याय देतो. मग तो चुकीचा असला तर चालेल, मग तुमच्या तो हक्काचा असेल नसेल तरी पण चालेल, आम्ही तुम्हाला न्याय देणार. पण तुमची डोकी आहेत का सांगा? नाही, आमची डोकी आमच्या आमच्यातच भांडत आहेत आता.
आमची डोके आपल्या आपल्यातच द्वंद्वयुद्ध करत आहेत आता. हे कुठं चुकत आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे ही लढाई आपली हक्काची, न्यायाची आहे, एवढं लक्षात ठेवायचं. ह्याच्या अगोदर सुद्धा मी आवाज उठवलेत आणि आता सुद्धा आवाज उठवला, कारण की सकाळी एका कामात असताना नागेशचा व्हिडिओ आला आणि मला वाटलं की असाच टाइमपास काहीतरी असेल, तर त्यानं मला सरळ सरळ सांगितलेलं होतं व्हिडिओमध्ये की सर खरंच माझी परिस्थिती एकदम बेकार आहे, एकदम वाईट वाटलं. थोडं 5-6 सेकंद मी शांत झालो. अक्षरशः ह्या गोष्टीवरती विचार करावा लागेल, कारण की सकाळ सकाळी 6 वाजता ह्या मुळ्यांचं वजन जर तुम्ही बघितला, ज्यानं काम केले ऊसामध्ये त्यांना विचारा एका मुळीचं वजन किती असतं, ते उचलून ते वर चढायचं फाळक्यांमधून शिडीमधनं आणि ते टाकायचं, त्याचे परत छाटणी करायची, ते बरोबर ट्रॉलीमध्ये बसवायचं. अशी आयुष्याचा विषय. आणि हे जर पूर्ण झालं तर मग आपलं 2 टाइमचं जेवण आपल्याला भेटणार, अशी अवस्था प्रत्येकाची आज दिसून येते. एकदम बेकार परिस्थिती आहे आणि ह्याला सरकारच जबाबदार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे येणाऱ्या सरकारनं 100% भरती करून मुलांचा न्याय द्यायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, आज जेवढी विद्यार्थी आमचे आहेत त्या विद्यार्थ्यांना, जेवढ्या काही वेटिंगच्या विद्यार्थ्यांना आज सरकारनं डॉक्युमेंट चेकिंग केलेले आहेत, बाकी सगळ्याच्या सगळ्या घटना पूर्ण केल्या आहेत, त्या सर्वांना मेडिकल करून नियुक्ती द्यावी अशी कळकळीची विनंती आहे. यासाठी जो बघतोय त्याने प्रत्येकानं हा व्हिडिओ शेअर करायला पाहिजे, जेणेकरून हा व्हिडिओ महाराष्ट्रभर व्हायरल होईल. आणि दुसरी गोष्ट, सोशल मीडियामध्ये खूप मोठी पॉवर असलेली दिसून येते आताच्या घडीला, लक्षात ठेवा. पुढच्या 5 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये सोशल मीडिया हा टॉपला असणार आहे. टीव्ही चॅनल वगैरे ते कमी होतील, बंद होतील. आपलं वाक्य आहे, अभ्यासपूर्ण वाक्य आहे, एक रिपोर्ट आहे, त्याच्यानुसार सांगतोय. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. सो प्रत्येकामध्ये नागेश आज मला दिसलेला आहे माझ्या वेटिंगच्या मुलांमध्ये. ते प्रत्येक भरतीतल्या वेटिंगच्या मुलांबद्दल मी आज बोलतोय. ह्याला तुम्ही जबाबदार नाही आहे, ह्याला जबाबदार आहे सरकार आहे, कारण की ह्यांनी अर्धवट भरती करतात आणि ती सुद्धा पारदर्शक नाही आहे. प्रत्येक भरती कोर्टात जाते, प्रत्येक भरतीचा निकाल कोर्टात जातो आणि तो सुद्धा वेळच्या वेळ लागत नाही, अजिबात लागत नाही. पैसा देणं, पेपरपुटी करणं, सेंटर मॅनेज करणं आणि सगळंच्या सगळंच एकंदरीत मॅनेज आहे. अरे पण आयुष्य गेलं ना एखाद्याचं, तुमच्या ह्या नालायक कृत्यामुळं जी पोरं खरंच खरंच काबाड कष्ट करतात त्यांचं आयुष्य गेलं, ह्याच्यावरती कोण विचार करणार आहे का? विचार करा तुम्हीच काय करायचं. आणि पुढच्या वेळी निवडून देताना प्रॉपर लोकांना निवडून द्या. या अशी डगमळीची लोक देऊ नका जी 9वी नापास, 10वी नापास, 11वी नापास आहेत आणि पैशाच्या जोरावरती आणि पैशाच्या माजेमुळे आपल्याला ते विकत घेतात. आणि उद्या 5 वर्ष आपण त्यांचे पाय चाटत बसायचे तरी पण आपल्याला किंमत येणार नाही. एवढं लक्षात ठेवायचं. निवडणूक तोंडावाल्या एवढं लक्षात ठेवायचं. तुम्हाला जे पाहिजे ते सगळं मिळतंय, तुम्हाला जे पाहिजे ते सगळं मिळतं, पण तुमच्यामध्ये समूह पाहिजे, संघटन पाहिजे, तुमच्यामध्ये एकता पाहिजे, तुमच्यामध्ये बळ पाहिजे, तर ह्या गोष्टी पॉसिबल आहेत. नाहीतर आम्ही 10 जण आहे, दोघं जातात म्हणून जाऊ दे आणि आपण काय करायचं नाही असं जर विचार केला तर त्यातला एकटा जातो. जसं परवा कोल्हापूरची खासदार भेट झाली, कोणी चाललं नव्हतं, आमची 7-8 मुलं जी होती प्रामाणिक, त्यांच्यामुळं या गोष्टी आम्हाला मिळाल्या आणि पुढचं पाऊल पॉझिटिव्ह भेटलं.
जर या महिन्याच्या अखेरला जर लढा यशस्वी झाला तर लक्षात ठेवायची ही गोष्ट, ही जी भेट आहे ती खूप महत्वाची होती. आमच्या मुलांनी, एक एक मुलांनी मुंबईला जाताना, नागपूरला जाताना, इकडे जाताना, तिकडे जाताना काही गोष्टी विकल्या, पदरच्या सायकली विकल्या, कोणी मोबाईल विकले. हे मला सुद्धा काही मुलांनी मला पाठवले, सर माझा सेकंड हँड मोबाईल होता मी विकून टाकला, माझी सायकल होती मी विकून टाकली, पण मी माझ्या मोर्चासाठी, माझ्या हक्कासाठी मी तिथं गेलो, पण मला काही भेटलं नाही. ही अशी अवस्था आहे. ही जी गोष्ट आहे ती मी खासदार साहेबांसमोर मांडलेली होती. आज माझ्या पोरांनी सायकली विकल्या, हे विकलं, ते विकलं आणि मोर्चामध्ये सहभागी झाले आपल्या हक्कासाठी, आपल्या न्यायासाठी. विचार करा, साहेब सुद्धा शॉक झालेले होते. अक्षरशः 7 ते 8 मिनिटं साहेब नुसतेच माझ्या तोंडाकडे बघत राहिलेले होते की हा माणूस एवढा कसा का बोलायलाय, कारण की त्या अनुभवलंय, ते जाणलंय, तिथं जाऊन त्या गोष्टी सोसल्यात, भोगल्यात आणि अजून सुद्धा बघतोय प्रामाणिकपणे, ते पण कोणत्याही गोष्टीचा स्वार्थ न बाळगता. समजलं? सो ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, इकडे थोडंसं लक्ष द्या. म्हणून या व्हिडिओला जास्तीत जास्त करून व्हायरल करा, जेणेकरून सरकारला सुद्धा या गोष्टीची जाणीव होईल, जाग होईल आणि 100% पुढच्या येणाऱ्या काही दिवसांमध्ये याच्यावरती आवाज उठवणारच आहे. दुसरी गोष्ट, काही मुलांनी तक्रारी केल्या की सर तुम्ही ड्रायव्हरवरती काही बोलत नाही. अरे बाबा, पोलीस भरतीमध्ये ड्रायव्हर आणि शिपाई दोन्ही पद आहेत. माझ्या निवेदनमध्ये तुम्हाला नाव आहे, लक्षात ठेवा, तुमचं नाव आहे ड्रायव्हरचं, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. मी आधीच सांगितलंय, कुणी टेन्शन घेऊ नका, ड्रायव्हरचं सुद्धा त्याच्यामध्ये आहे उल्लेख, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. करत असताना काम प्रॉपर नियोजनपूर्वक लढलेल्या प्रत्येक विद्यार्थ्याला रिस्पेक्ट देऊन अधिवेशनामध्ये किंवा मोर्चामध्ये किंवा जिथं जिथं बैठका झाल्या त्या प्रत्येकाला रिस्पेक्ट देऊन आपण प्रयत्न करतोय. काही मुलांचे समूह तयार झालेले होते, सर आम्हाला 500 मुलांसाठी मदत करा, सर आम्हाला 1000 मुलांसाठी प्रयत्न करा, सर आम्हाला 3000 मुलांसाठीच मदत करा. तर मी कुणाचंही ऐकलं नाही, मला सरसकट पाहिजे, जेवढं होतील तेवढे हे सरकार घेणार आहे, ते सर्वांना मान्य असेल, मी आधीच सांगितले, पण लढताना सर्वांसाठी लढायला काय प्रॉब्लेम आहे, हा विषय खूप महत्वाचा आहे. सो या गोष्टीकडे लक्ष द्या, सर्वांनी एक मतानं एक दिलानं एकत्र या आणि ही न्यायाची आपल्या हक्काची जी लढाई आहे ती येणाऱ्या काही दिवसांमध्ये असणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं लढत असताना कोणीही एकमेकाकडे हेवे दावे, रागानं द्वेषानं बघू नका, जोपर्यंत आपल्याला सक्सेस भेटत नाही, आपल्याला यश भेटत नाही. आणि यश भेटल्यानंतर अक्षरशः प्रत्येकजण गळ्यात पडतील, गळ्यात पडतील, ऑटोमॅटिकली आनंदाचे दुःखाश्रू बाहेर येतील, कारण की खूप मोठा लढा आपण लढलोय, यासाठी लक्षात ठेवा. आपली हार जीत ही नंतरची गोष्ट आहे, पण आपण जिंकणार ह्या उमेदीनं प्रत्येक दिवस आपण लढायला पाहिजे, कारण की लढणं आपल्या रक्तात आहे, लढणं रडणं नाही, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं तुम्ही कमेंट करत असताना, सपोर्ट देत असताना पॉझिटिव्ह दिला तर अजून सुद्धा आम्ही पॉझिटिव्ह होईल, कारण की इन फ्रंट आम्ही आहे, कारण की पूर्ण समोरच आम्ही आहे. कारण की बोलताना कोण लीडर असेल तो बोलणार आहे, तर त्याच्या हात पाठीमागे जर 10 हात असतील तर तो 100% अजून सुद्धा ठामपणे आणि ठोसपणे जेवढा अभ्यास करता येईल तेवढा अभ्यास करेल या गोष्टीवरती, आणि हा विषय हा प्रशासनामध्ये मांडण्याचा प्रयत्न तो 100% करेल. तो डगमगला, तो घाबरला त्याच्या पाठीमागे त्याला वाटलं, अविश्वास आला की आमच्यासोबत कोण नाही आहे, तर तो 100% घाबरणार आणि त्यांना वाटणार की ह्या गोष्टी चुकीच्या आहेत. तर ह्याच्या पाठीमागं खूप मोठा इतिहास आहे. वेटिंगच्या पाठीमागं 7-8 महिने झालं तुम्ही बघितलाय विषय कशा पद्धतीने तुम्ही केलाय. त्यामुळे ह्या गोष्टी थोड्याशा डोक्यात ठेवा. आणि दुसरी गोष्ट, प्रत्येक दिवसागणिक तुम्हाला जे पाहिजे आहे, प्रत्येक दिवसागणिक तुमचं जे मत आहे की सर अपडेट काय, अपडेट काय, अपडेट काय, शेवटच्या टप्प्यात आहे. दिवसाला अपडेट भेटत नसतात, दिवसाला अपडेट भेटत नसतात, त्याला जाऊन तिथं काम करावं लागतं. काही गोष्टी काही वेळा मी बोलत नाही, पण तुमच्यापेक्षा जास्त वेळा तिथं जाऊन एक एक वेळा जाऊन येतोय मी, पण तुम्हाला मी सांगत नाही. हा विषय आहे. याचा अर्थ असा नाही की सर आता काय करत नाहीत. माझा विषय टोटली वेगळा आहे, माझं काम करण्याची पद्धत टोटली वेगळी आहे. मला माझं नाव नको आहे, मला कुठं फेमस व्हायचं नाही, मला कुठलंही क्रेडिट घ्यायचं नाही. मला फक्त ही जी मुलं प्रामाणिकपणे बाहेर पडलेत त्या मुलांना न्याय मिळवून द्यायचा आहे. आणि ते न्याय मिळवून दिलं की कोण विशाल सर आम्हाला माहीत नाही, सगळं बाहेर पडायचं सर्वांनी, विषय संपला. समजलं? सो अशा पद्धतीने मी प्रयत्न करतोय. पण आजची कंडिशन मुलांची अतिशय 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 बिकट आणि वाईट असलेली आपल्याला दिसून येते. नागेश तुम्ही बघितलाच आहे, ह्याच्या आधी पण सांगतोय, ह्याच्यापेक्षा सुद्धा वाईट कंडिशन असणारे आपले विद्यार्थी आहेत. ज्यावेळी वेळ भेटेल त्यावेळी 100% त्यांच्यावरती सुद्धा बोलण्याचा प्रयत्न करेन, पण आजच्या घडीला अतिशय बेकार कंडिशन असलेली आपल्याला दिसून येते. ह्याच्यावरती प्रशासनाला विनंती आहे की तुम्ही आमच्या मुलांना न्याय मिळवून द्यायचा आहे लवकरात लवकर. एवढ्याच्या सगळेच्या सगळे विद्यार्थी तुमच्या पाठीशी राहतील आणि तुम्हाला येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला निवडून देतील. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे ह्या व्हिडिओला तुम्ही कसं घ्यायचं हे तुमच्यावरती आहे. त्यामुळं आता बघणाऱ्या प्रत्येकाला एक विनंती आहे की हा व्हिडिओ फक्त बघू नका, हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करा. सगळ्यांच्या सगळ्या लोकांपर्यंत विषय पोहोचू दे तुमचा, त्याशिवाय तो फेमस होत नाही. प्रत्येकाने विचारलं पाहिजे, हा तो काय माहिती आहे मला, हा तो व्हिडिओ ना मला माहिती आहे, हा होय, आणि त्यांचं बरोबर आहे, त्यांनी बोलायला पाहिजे, त्यांनी बरोबर आहे. हे कधी होणार? ज्यावेळी तुम्ही व्हायरल करणार, ज्यावेळी तुम्ही शेअर करणार त्यावेळीच होणार, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं सर्वांना शुभेच्छा असतील. दिवस बेकार आहेत पण हे असे राहणार नाहीत, एवढं लक्षात ठेवायचं. येणाऱ्या काही दिवसांमध्ये आपला लढा हा टॉपच्या माणसाबरोबर आहे. त्यामुळं कोणीही गाफील राहू नका, कोणी एकमेकांच्यात भांडण करू नका, आपण तुमच्यासोबत आहोत. जाता जाता आपल्या चॅनलला या हार्डवर्कसाठी फक्त एक सबस्क्राईब करायला विसरू नका. हा चॅनल हा तुमच्यासाठी जन्मलेला आहे आणि तुमच्यासाठी राहणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. समजलं? सो या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप महत्त्वाच्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जातात. तुमच्यावरती अन्याय अत्याचार काय झालेले असतील ते मानसिक, आर्थिक वगैरे, तर त्याच्यावरती आवाज उठवणार 100%. आणि दुसरी गोष्ट, 2024च्या पोलीस भरतीसाठी एकदम महत्त्वाचा चॅनल आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कोणी असू दे, ते बघणारे प्रत्येक आत्ताच्या व्ह्युअरला माझी विनंती आहे की तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर पण करा. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथून तुम्ही जॉईन करायचे. ओके, सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा असतील. मी इथंच थांबतोय. धन्यवाद.